नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात शेतकरी बांधवांचं स्वागत. मित्रांनो, विभागीय कृषी संशोधन केंद्र हे एकोणावीसशे चाळीस सालापासून कार्यरत आहे. या केंद्रामध्ये भात पिकाविषयी अनेक संशोधन करण्यात आलेले आहे. सध्या आप बाजारामध्ये उपलब्ध असलेली इंद्रायणी ही या संशोधन केंद्राने विकसित केलेली असून या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे ही एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसामध्ये तयार होते आणि हेक्टरी उत्पादन याचं चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल आहे. या जातीचं म्हणजे इंद्रायणीचं वैशिष्ट्य म्हणजे हीच लांब सिलेंडर आहेत, लांब दाण्याचे, सुवासिक असल्यामुळे याला ज्या मार्केटमध्ये जास्त भाव आहे. त्याचबरोबर केंद्राने उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक शिफारसी दिलेल्या आहे, अनेक वाणांचं सुद्धा विकसित केलेलं आहे. यामध्ये आता सुपर पवना एक नवीन जात विकसित केलेली आहे. ही सुपर पवना जात मागे जी आपली जुनी पवना जात होती त्या पवना जातीचं म्युटेशन करून त्याचं हायब्रिडायझेशन करून ही सुपर पवना जात विकसित केलेली आहे. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की ही ही जात आपल्याला कमी दिवसात म्हणजे इंद्रायणीपेक्षा कमी दिवसात येते आणि उत्पन्नसुद्धा पन्नास ते पंचावन्न कि क्विंटल आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या भागामध्ये जे येणारे कीड आणि रोग यास प्रतिकारक्षम आहे. आज आपण बघतोय भात पिकावर अनेक प्रकारचे रोग आणि कीड येत असतात, त्यामध्ये खोडकीड हा एक महत्त्व कीड आहे आणि याचं नियंत्रणासाठी ही फार महत्त्वाचं आपण शिफारस केलेली आहे. माझं एक खोडकिडीसाठी आपण फिप्रोनिल दीड ग्रॅम दीड ग्रॅम पर लिटर याप्रमाणे शिफारस करण्यात आलेली आहे. भात पिकाबरोबरच या संशोधन केंद्रावर कारळा, जवस, नागली, वरई या जातीचं सुद्धा आपण संशोधन करत आहोत. त्याचप्रमाणे आपल्याकडे खुरासणीमध्ये फुले वैताना ही जात दोन हजार चौदामध्ये विकसित करण्यात आलेली आहे. त्याचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे आणि विशेष म्हणजे या जातीमध्ये तेलाचं प्रमाण एकोणचाळीस ते चाळीस टक्क्यापर्यंत आहे आणि उत्पादन हेक्टरी पाचशे ते सहाशे किलो आहे. त्याचप्रमाणे वरईचं सुद्धा या संशोधन केंद्रामध्ये काम केले जाते. वरई आणि नागली एक पीक असे एक जे डोंगर माथ्यावर उतार जमीन असेल त्या ठिकाणी जास्त प्रमाणात घेतले जातं आणि या जातीमध्ये हलक्या जामी जातीमध्ये जमिनीमध्ये हे पीक घेतलं जातं. फुले एकादशी म्हणून एक नवीन व्हरायटी आपण विकसित केलेली आहे. संशोधन केंद्राने भात भातामध्ये काय होतं, भात पीक आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपण खतं देताना भाता पाण्याबरोबर जे सगळे खतं वाहून जातात, त्यासाठी या संशोधन केंद्राने युरिया ब्रिकेट एक तयार केलेलं आहे. त्या युरिया ब्रिकेटमध्ये साठी डी ए पी आणि एम ओ पी याचा उपयोग केलेला आहे. त्यामध्ये छत्तीस साठ चाळीस या प्रमाणात घेऊन त्याचे आपण ते गोळी तयार केलेली आहे. एकशे पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टर या प्रमाणात या गोळीचा वापर करतात. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत येथे लसूण संशोधन केंद्र आहे, त्यामध्ये कांद्यामध्ये N two dash four one एक जुनी जात आहे आणि मागच्याच वर्षी फुले स्वामी म्हणून एक नवीन जात विकसित केलेलं आहे. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे उत्पन्न तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट दहा क्विंटल प्रति हेक्टर आहे आणि ही जात फक्त रब्बी हंगामामध्ये घेतली जाते. त्याचा कलर फिक्कट लाल आहे, चमकदार गोलाकार असून साठवणीसाठी योग्य आहे. आणि दुसरी जी आहे महत्त्वाची म्हणजे फुले समर्थ. ही फुले समर्थ दोन्ही हंगामात घेतली जाते, एक खरीप आणि लेट खरीप. या जातीचा कलर जर बघितलं तर एकदम लालसर भडक असतो. उत्पन्न दोनशे ऐंशी ते तीनशे क्विंटलपर्यंत आहे आणि नव्वद ते एकशे दिवसामध्ये तयार होते, म्हणजे आर्ली तयार होते. बारीक मानेचे उवट गोल कांदे असतात आणि त्यामध्ये उत्कृष्ट साठवण क्षमता आहे आणि याचं खरीप आणि दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. कांद्याबरोबरच पिंपळगाव बसवंत येथे लसूण यासुद्धा पिकाचं काम केलं जातं आहे. लसूणमध्ये फुले बसवंत ही नवीन एक जात विकसित केलेली आहे. या जातीचं सुद्धा वैशिष्ट्य म्हणजे एकशे बेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर आहे आणि एकशे पस्तीस एकशे चाळीस दिवसामध्ये तयार होते. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जांभळा तपकिरी व करप्या रोगास कमी प्रमाणात बळी, म्हणजे लसणावर कम करपा जास्त प्रमाणात येतो, पण ही ही जात प्रतिकारक्षम आहे. त्याचबरोबर लसूणमध्ये फुले निलिमासुद्धा एक जात आहे, तीसुद्धा एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलपर्यंत उत्पन्न आहे आणि कालावधीसुद्धा एकशे चाळीस एकशे पन्नासपर्यंत आहे. ही जात फुलकिडे जे आपण थ्रिप्स म्हणतो की नाही, ती कोळी असेल किंवा जांभळा करपा असेल या रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. काही प्रमाणात याचे रो प्रतिकार क्षमता यामध्ये जास्त आहे. अशा पद्धतीने या दोन्ही संशोधन केंद्रावर महत्त्वाचं काम चालू आहे आणि निश्चितपणे नवीन नवीन जाती या शेत या संशोधन केंद्राने विकसित केलेल्या आहे. या नवीन जातींचा उपयोग शेतकऱ्यांनी अंमलात आणावा, शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर लावणं गरजेचे आहे. आणि त्या पिकाविषयी जर अधिक काही माहिती लागत असेल तर विभागीय कृषी संशोधन केंद्र या केंद्राशी संपर्क साधावा, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्नही वाढेल आणि नवीन वाणाविषयीसुद्धा त्यांना माहिती मिळेल.
तर मंडळी, विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी येथे अनेक पिकांवरती वर्षानुवर्ष संशोधन चालत आहेत. अनेक संशोधित अशा जाती आहे. कांदा असेल, लसूण असेल, भातावर तर मोठ्या प्रमाणावर संशोधन होतं. नागली वगैरे अनेक पिकं आहेत का ज्याचं संशोधन होतं आणि असे संशोधित वाण हे शेतकरी बांधवांनी घेतले पाहिजे. या केंद्रातील सहाय्यक प्राध्यापक सुरेश परदेशी यांनी आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ज्यांना कोणाला काही या संदर्भातल्या संशोधित वाणाबद्दल माहिती हवी असेल की तर त्यांनी जरूर संपर्क साधावा. धन्यवाद परदेशी साहेब, आपले आभार. व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा आणि आमची माती आमची माणसं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.